आणि हेडलाईन्स नंतर आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. आपण पाहतोय Ajit Pawar यांनी निधी संदर्भात एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यावर Ajit Pawar अद्याप ठाम असल्याची माहिती मिळते. तुमच्या हातात मत, माझ्या हातात निधी असं ते म्हणाले होते. तुम्ही काट मारली तर मी पण निधीवर काट मारेल असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. तर विरोधकांच्या टीकेनंतरही आपण वक्तव्यावर ठाम आहोत असं Ajit Pawar म्हणाले.
मत मत देण्यासाठी.
कशाला धमकवलं? अहो, आता सगळेजण तुम्ही बघताय ना देश पातळीवरच्या निवडणुका, प्रत्येक जण सांगतात आमचं सरकार आलं. तर आता बिहारमध्ये तर तुम्हाला आठवत असेल, तेजस्वीने तर सांगितलेलं होतं की आमचं सरकार येऊ द्या, प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक सरकारी नोकरी देतो म्हणले होते ना, म्हणले होते का नव्हते? प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे ना. कुणाचं म्हणण्याला महत्व द्यायचं आणि कुणाच्या म्हणण्यावर विश्वास ठेवायचा ही जनता ठरवत असते. जनता शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे, ती त्या ठिकाणी मतदान करत असते.
बिनविरोध जे आलेले आहे ते भाजपला सेटलमेंट करून पैशाची देवाणघेवाण करून बिन बिनविरोध आले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.